मी जे मुद्दे मांडले आहेत, म्हणजे त्यांच्या जमिनीबद्दल, जगमित्र शुगर्स नावाची जी कंपनी आहे, जिकडे राजश्री धनंजय मुंडे आजही डायरेक्टर आहेत, त्यांची जी जमीन आहे पूस या गावामध्ये, अंबेजोगाई तालुक्यात आहे, त्याचे मी डिटेल्स सगळे टाकले होते, ज्याच्यात 88 एकर जमीन, त्याचे मी डिजिटली सातबारा जे आपण डाउनलोड करू शकतो वेबसाईटवरनं, ते डिजिटली डाउनलोडेड सातबाऱ्यात सरळ सरळ दिसतं आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड ह्या दोघांचीही नावं त्या सातबाऱ्यावर आहेत. याचा अर्थ की यांचे आर्थिक त्यांचं सख्य खूप जास्त आहे आणि याच्यावरनंच लोकांना कळेल की हे काही वेगळे नाहीच आहेत. त्यांचं सगळंच म्हणजे कंपन्या एकत्र, त्यांचे जमिनी एकत्र, त्यांचे व्यवहार एकत्र, त्यांची दहशत एकत्र. तर आता सामान्य जनतेने बीडमध्ये जगायचं कसं? कारण तिथे मी जे जे ऐकते, जे जे मी अनेक लोकांशी बोलले, अनेक पोलिसांशी बोलले, अनेक ब्युरोक्रॅटशी बोलले आणि प्रत्येक वेळेस मला हेच जाणवत आहे की तिथे प्रचंड प्रचंड प्रमाणावर दहशत चालू आहे. तिथे म्हणजे 2014च्या मनाने आत्ताची 2024मध्ये जी परिस्थिती बीडची झाली आहे ती अतिशय गंभीर आहे. म्हणूनच आता 28 तारखेला आपण जे तिथे पदयात्रा करणार आहे, तर बीडच्या सगळ्या लोकांना, फक्त बीडच्याच नाही, आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना आव्हान आहे की जर तुम्हाला वाटत असेल ही दहशत थांबली पाहिजे, फक्त बीडमध्येच नाही तर प्रत्येक ठिकाणी. आज पालकमंत्री झाला की पालकमंत्र्यांनी त्याच्या पुढे ना पोलीस बोलते, ना यंत्रणा बोलते, ना कोणी बोलतं. ते प्रत्येक गावागावात आज दहशत निर्माण झालेली आहे. आणि हे जर राजकारणाचं गंभीर चित्र आपल्याला बदलायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना या पदयात्रेत जाऊन वाल्मिक कराडला तिथे ठिय्या देऊन जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आपल्या सगळ्यांना लढायला हवं. म्हणूनच माझं आव्हान आहे सगळ्यांना की तिथे 28 तारखेला पोहोचा.